नाहीतर सगळं भोंदू कारभार आहे, असंही चालेल तसंही चालेल, असं अध्यात्मात चालत नाही. असंही चालेल तसंही चालेल व्यवहारात सुद्धा चालत नाही. असंही चालेल तसंही चालेल संसारात सुद्धा चालत नाही, हे तितकं खरं आहे. मग कोणत्या गृहीतकावरती तुम्ही या अध्यात्माच्या मार्गावरती वाटचाल करायला सुरुवात करणार? ते स्वप्न पडायला लागत नाही, ती अनुभूती यावी लागते. जन्माला आल्यानंतर सुद्धा कळायला जेव्हा लागतं तेव्हा हा प्रश्न मनुष्याला पडतो की मी कोण आहे, माझा जन्म कशासाठी झालेला आहे, हू ॲम I. हा जेव्हा प्रश्न मनुष्याला पडतो त्यावेळेलाच मनुष्याच्या आतमध्ये कुठेतरी काहीतरी हललं जातं आणि त्याला असं वाटतं की नाही बाबा, हे जे माझं चाललेलं आहे ना, आमटी भात भाजी पोळी, पिठलं भात भाजी पोळी, हे जे काही चाललेलं आहे ह्याच्यामध्ये रस नाहीये, ह्याच्यात स्वारस्य नाहीये, ह्याच्या पलीकडे काहीतरी परमात्म्याचं ठिकाण आहे आणि ते मला शोधायचंय, म्हणून मला त्या मार्गावरती जायचं असेल तर त्यासाठी वाटाड्या म्हणून कोणाचं मी साह्य घेणार, कारण प्रत्येक ठिकाणी मार्गदर्शक हा लागतोच. मग ते वाटाडे म्हणजेच हे संत लोक असतात सगळी, जे अवतार कार्यामध्ये अवतरलासी भूवर जडमुडता राया ह्या पद्धतीने विहरत असतात. मग निरीच्छपणा का असतो संतांकडे? चॉईस विचारून जन्म झालेला असतो म्हणून निरीच्छपणा असतो. कारण त्यांना माहिती असतं ना की त्यांचं निजधाम कोणतं, त्यांचं ऐश्वर संपन्न स्थान कोणतं, तर ते शिवतत्व हेच ऐश्वर संपन्न स्थान आहे, निजधाम तेच आहे. मग त्या शिवतत्वाला, त्या शिवलोकाला तुम्ही वैकुंठ धाम म्हणा किंवा ब्रह्मलोक म्हणा, काही म्हणा, दत्तलोक म्हणा, गणेश लोक म्हणा, काही म्हणा, पण ते परमधाम आहे. कारण त्याच्यामध्येच तर त्या आत्म्याला सम्मिलित करायचं असतं. हा नुसता पोरखेळ नाहीये, जन्माला आलं आणि मरून गेलं, हा पोरखेळ नाही. ह्याच्यामध्ये आत्मभान यायला लागतं. देहभान येतं की नाही माहिती नाही, कारण प्रत्येकाला वाटतं की मी देहभानावर आहे, पण तुम्ही देहभानावर आहात किंवा नाही याची परीक्षा तुम्हाला स्वतःला करता येत नाही. मग तुम्ही सत्पुरुष देहभानावर आहेत किंवा नाही, ते उन्मनी अवस्थेत असतात म्हणजे नेमकं काय, ते पूर्ण मद पूर्णमिदम म्हणजे काय, याच्यामध्ये तुमचा जो व्यापार चालतो ना, त्यांना जोखण्याचा तोच मुळी सर्वस्वी चुकीचा आहे. कारण आपण जे चॉईस आणि चॉईस विचारून जे जन्माला आलेले आहेत त्यांचं आपण काय जोखणार, त्यांना कुठल्या तराजूमध्ये त्यांना तोलणार आणि कुठली वजन माप आपण व्यावहारिक त्यांच्या बाबतीत लावणार. तरी सुद्धा सत्पुरुषांना वेड म्हणायची अतिशय विचित्र प्रथा आपल्याकडे आहे. कारण याचं कारणच असं असतं की ते जे काही बोलतात ते संबंध समजतच नसल्यामुळे त्यांना वेड म्हणण्याची पद्धत निघालेली आहे. सत्पुरुषांचं जे बोलणं असतं, सत्पुरुषांचं जे वागणं असतं ते कधी कधी मौनामध्येच असतं आणि कधी कधी कशाला अनंत वेळाला ते मौनामध्ये असतात. त्या मौनामध्ये जे काही साधलं जातं, मग सांकेतिक भाषा आहे, खाणाखुणांची भाषा आहे, अंगविक्षेप आहे, क्वचित कोणाला तरी ताडण आहे, क्वचित कोणाला तरी शासन आहे. काही काही सत्पुरुषांच्या बाबतीत म्हणतात, अरे तो दगड मारायचा बरं का, तो वेडा होता. अरे तो लोकांच्या अंगावर शेण फेकायचा, तो वेडा होता. तो वेडा नव्हता, त्याच्या त्याला एवढं माहिती होतं की ते जड जगत हे सगळं जे आहे ते अज्ञानाने भरलेलं आहे. खरं ज्ञान जे आध्यात्मिक ज्ञान आहे त्या ज्ञानाची ह्या लोकांना चुणूकच नसल्यामुळे जे खरं ज्ञान आहे ते जे आपल्यापाशी आहे त्याचा सगळा उघडपणा करण्यापेक्षा ह्या अज्ञानी जनांना तारण्यासाठी जर आपल्याला चॉईस विचारून जन्माला घातलंय तर आपल्याला त्या पद्धतीनेच वागलं पाहिजे, विहरलं पाहिजे. मग सर्वसामान्य सारखं ही माणसं कसं वागतील? तो शिवच मुळी जर चॉईसनी ह्या जन्मामध्ये अवतरित झाला असेल तर तो कसं काय आपल्यासारखं वागेल? मग आपल्यासारखं वागला तो तर संत आणि आपण ह्याच्यामध्ये फरक काय राहिला? अवलिया आणि आपण ह्याच्यामध्ये फरक काय राहिला? सिद्ध पुरुष आणि आपण ह्याच्यामध्ये फरक काय राहिला? नवनाथांच्या वेशभूषेसारखी वेशभूषा करून गावभर भटकत भिका मागणं सहज शक्य आहे, कारण तो अभिनय आहे. पण नवनाथांमधली एक अर्धी पाव अंशात्मक कला तरी तुमच्या अंगामध्ये उतरलेली आहे का याचा विचार केला तर कळेल की आपला फक्त ड्रेस तसा आहे, वेश तसा आहे, अंगामध्ये एकही कला नाही. नवनाथांची लायकी तर नवनाथांच्या पायरीपर्यंत पोहोचायची तर लायकी सोडूनच द्या. मग वेश असावा बावळा आणि अंतरी नाना कळा हे सत्पुरुषाला शोभून दिसतो, तुम्हा आम्हाला नाही शोभून दिसत. आपल्या अंतरी नाना कळा असतील पण माणसाला अंतऱ्यामध्ये एक जरी कळा असली तरी तो वेश बावळा नसतो, तो काहीतरी स्वतःला शायनिंग मारत असतो, शो ऑफ करत असतो. हा मनुष्य स्वभाव आहे.
मग हे सातशे सत्याहत्तर जन्मांचं जे गणित आहे ते मनुष्य जन्माला अतिशय फिट्ट बसणारं गणित आहे. आणि त्या गणितामधनं ज्याला जे काही समजून घ्यायचं आहे त्यांनी ते समजून घ्यावं. या पद्धतीचं संशोधन बऱ्याच प्रमाणात झालेलं आहे, पण ते विज्ञानाचं संशोधन नाहीये, ते अध्यात्म विज्ञानाचं संशोधन. काही एका ट्रान्समध्ये, काही एका उन्मनी अवस्थेमध्ये काही संत पुरुषांनी केलेलं हे संशोधन आहे आणि ते समाजापुढे मांडलेलं आहे. त्याच्यानंतर इंग्रजांचं जेव्हा राज्य होतं तेव्हा थिओसॉफिकल सोसायटी ऑफ इंडिया नावाची जी काही एक संस्था होती, त्या संस्थेच्या लक्षात असं आलं की अरे ह्या पद्धतीचं संशोधन झालेलं आहे. तेव्हापासून थिओसॉफिकल सोसायटीनी ह्यावरती बरंच काम केलंय. ॲनी बेझंट नावाच्या ब्रिटिश महिला याच्या प्रमुख होत्या या थिओसॉफिकल सोसायटीच्या. काही काळ विवेकानंद ही या संस्थेमध्ये कार्यरत होते. आणि अलीकडचं जर उदाहरण द्यायचं झालं तर ठाण्यामधले सखाराम भागवत नावाचे जे गृहस्थ होते त्यांनी ह्या गोष्टीवरती प्रचंड संशोधन नंतर केलेलं आहे, ग्रंथ निर्मिती सुद्धा केलेली आहे. अर्थात सखाराम भागवत ही व्यक्ती माझ्या पणजोबांच्या पिढीमधली होती. म्हणजे आता ते संशोधन लिखित स्वरूपात, मौखिक स्वरूपात कुठपर्यंत आहे, कुठे अवेलेबल आहे का त्यांनी लिहिलेले ग्रंथ, याबद्दल काही माहिती नाही. ते आउट ऑफ प्रिंट केव्हाच असतील. म्हणजे ह्याला ब्रिटिशांच्या काळात सुद्धा ह्या संशोधनाला कुठेतरी थिओसॉफिकल सोसायटीच्या माध्यमातून अधिष्ठान दिलेलं आहे. प्रत्येक गोष्ट ह्या हे असलं काही नसतं, हे खोटं असतं असं म्हणण्यात काही अर्थ नसतो. त्याच्या मागे अनंत लोकांचं काहीतरी अभ्यास असतो, चिकाटी असते, कळकळ असते आणि मुळातच हे ज्ञान सगळं हे त्या शिवापासून आलेलं असतं, त्या संत पुरुषांच्या द्वारे ते संक्रमित झालेलं असतं. म्हणूनच आपल्याला असं वाटतं की संत फटकून का वागतात, अवलिया सत्पुरुष चटकन कोणाला जवळ का करत नाहीत. याचं कारणच हे आहे, अतिशय निरीच्छ भाव असतो, कारण ह्या जगात मुळी यायचंच नसतं. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती जरी मानलं तरी सुद्धा त्यांना अनिच्छेने सुद्धा कधी कधी यावं लागतं की परमेश्वराला नाही कसं म्हणायचं, चॉईस विचारलेला असला. म्हणूनही हे संत अवतार कार्यात येतात आणि उन्मनी अवस्थेत असतात, ट्रान्स लागलेला असतो.
पूर्णमिदः पूर्णमदः पूर्णात् पूर्णम प्र मदुच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. शून्यमिद शून्यमद शून्यात् शून्यमदुच्यते शून्यस्य शून्यमादाय शून्यमेवावशिष्यते. शून्याचेच आविष्कार आहे, शिवतत्वाचाच आविष्कार आहे, शिवतत्वानीच नटलेला आहे, फक्त देहाची खोळ धारण केलेली आहे. लीला मात्रे धरिले मानव देहासी. या पद्धतीने हे कार्य चालतं. म्हणून निरीच्छा हा जहागीर दा गाव दिला हरीने जयाला, असं वर्णन दासगणू महाराज करतात. संतांना निरीच्छा हा जहागीर गाव दिलेला असतो परमात्म्यानी. मग त्या निरीच्छेपोटीच हा अवतार कार्यामधला भाग असतो की नाही? मग तुम्ही असं बघितलंय का कधी शंभर वर्ष संतांचं आयुष्य आहे? नाही. त्यांनी एक ठराविक काळ, महाराजांनी, गजानन महाराजांनी बत्तीस वर्षाचं कार्यकाळ केला शेगावामध्ये. त्याच्या आधी समजा असेल एक दहा वीस वर्ष, कारण ते काशीमध्ये होते, अक्कलकोटात होते, नाशिकला होते, तिथून शेगावामध्ये आले. मग बत्तीसामध्ये वीस वर्ष मिळवली तर पुढची जी बावन्न म्हणजे बावन्नाव्या वर्षापर्यंत ते आयुष्य आहे. एवढाच अवतार कार्य, एवढंच अवतार काळ. त्या त्या काळामध्ये जे जे काही घडवायचे तेवढं घडवायचं आणि आपण जशी देहाची कोळ धारण केली तशी ती टाकून द्यायची. दाह संस्कार, अग्निसंस्कार फार कमी संतांचा झालेला आहे. प्रत्येक संतांची समाधीच आपल्याला दृष्टीस पडते. याचं कारणच आहे अणुरेणूपासून कोटी ब्रह्मांडातल्या पंचमहाभूतांपासून एकवटून जो मनुष्य देह धारण केलेला आहे तो त्या पंचमहाभूतांमधल्या अग्नीला समर्पित करण्याऐवजी तो भूमीमध्ये समर्पित केला जातो. कारण शेवटी गुरुतत्व हे भूमीशी संलग्न असतं. भूमी ही जडभारीत असते, तसं गुरुतत्व सुद्धा जडभारीत असतं. कारणच असं आहे की ते जडतत्व गुरुतत्व असल्या कारणाने ते जगताला या कल्पांतापर्यंत साथ देत असतं. म्हणून गुरु याचा अर्थ मुळीच दीर्घ असा आहे. गुरु ह्याचा अर्थ ऱ्हस्व नसतो. ऱ्हस्व म्हणजे लघु आणि गुरु म्हणजे दीर्घ. मग गुरुतत्वानी वेढलेली ही जर पृथ्वी आहे म्हणूनच ती एवढ्या सुरळीतपणे तिच्या कक्षेमध्ये भ्रमण करते आहे. आणि म्हणूनच त्या पृथ्वीवरती आपण भ्रमण करतो आहोत, निर्वेधपणे राहतो आहोत. ज्यांच्या कर्मांचे भोग विचित्र असतील त्यांच्या वाट्याला वाईट कर्म येतात, त्यांच्या वाट्याला वाईट कर्म भोग येतात. पण तसं बघितलं तर शेकडा ऐंशी टक्के लोक अतिशय सुखाने या पृथ्वी तलावर सगळ्या अतिशय विचित्र परिस्थिती असताना सुद्धा सुखेनेवर राहतात. दहशतवाद आहे, अस्थिरता आहे सगळीकडे. आज आहोत उद्या नाही याचा भरोसा नाही, कारण काय आजूबाजूला माणसांचंच जंगल राज पसरलेलं आहे, तरी सुद्धा आपण जगतोय की नाही सुखाने. नैसर्गिक आपत्ती आहेत, सगळं आहे, ह्याच्या मागे कार्यरत कोण असतं तर गुरुतत्व कार्यरत असतं. आणि गुरुतत्व हे नेहमी पृथ्वीच्या पोटातच सामावतं. म्हणून ह्या प्रत्येक अवलियाची तुम्हाला समाधी दिसते. आणि मग ते काय म्हणतात की आत्मकला तिथं ठेवलेली आहे जगत कल्याणासाठी त्या समाधीमध्ये. ज्ञानेश्वर माऊली तर अजूनही संजीवन समाधीमध्ये जिवंत आहे, म्हणजे त्यांनी देहाची खोळ सांडलेली नाही, पण तरी सुद्धा त्यांचं सामर्थ्य जे आहे ते ह्या जगतालाच नाही अखंड विश्वाला पुरून उरलेलं आहे आजही. मग गुरूंचं तत्व जर असं असल्या कारणाने त्यांना स्वतःला या मनुष्याच्या व्यापारामध्ये, अव्यापारीषु व्यापारामध्ये अडकण्यामध्ये कसं स्वारस्य असेल? असो, हा एक फार मोठा विषय आहे. त्या विषयावरती पन्नास लेक्चर सुद्धा बोलता येईल इतकं ह्या सातशे सत्याहत्तर जन्मांचा आवाका आणि त्याच्या एकंदरच सगळ्या कंगोऱ्यांचा विचार करता येऊ शकतो. पण आपल्याकडे वेळेची मर्यादा असल्या कारणाने आपण ह्या सगळ्या विषयांना ओझरता स्पर्श करतो आहोत. आता आणखीन एक पुढची कथा ऐकूया की लाड कारंजा जे गाव आहे वराडामध्ये, अकोल्याजवळ, तेथे एक विप्र होता, त्याचं नाव होतं लक्ष्मण घुडे. तो वाजती वाजसेनीय शाखेचा होता. विप्र म्हणजे ब्राह्मण होता, पण अतिशय श्रीमंत गृहस्थ होता. कर्मवशात त्याला पोटामध्ये रोग झाला आणि त्या रोगाने इतकं काही उग्र रूप धारण केलं की नको नको हे जीवित असं त्याचं झालं की त्याला कशातच स्वारस्य उरलं नाही. आणि त्या पोटाच्या विकाराने कोणी कोणी वैद्यांनी म्हटलं हे संग्रहणी आहे, कोणी म्हणतं हा जलोदर आहे, कोणी म्हणतं आणखीन काही आहे, म्हणजे ट्युमरला काय संग्रहिणी वगैरे म्हणत असतील पोटामधल्या. तर ते सगळं त्या लक्ष्मण घोड्याच्या वाटेला आलेलं होतं आणि त्यांनी तो अतिशय खंगून गेला होता. त्याला अन्न पाणी तर सोडूनच द्या, त्याला साधं हिंडणं फिरणं सुद्धा जमेना. आणि मग अनेक वैद्य झाले, अनेक डॉक्टर झाले. ब्रिटिश काळ होता तेव्हा ब्रिटिश डॉक्टरांचं सुद्धा सहाय्य घेतलं गेलं, म्हणजे पॅथी वापरल्या गेल्या, पण कोणत्याच पॅथीनी व्या त्या व्याधीला गुण येईना असा झाला. मग अंगारे धुपारे मंत्र तंत्र ताईत सिद्ध पुरुष अमकं तमकं हे सगळं झालं, कुठल्याच उपायाने त्यांना उपाय होईना, त्या दुखण्याला उतार पडेना. तेव्हा लोकांनी त्यांना सांगितलं की अहो तुम्ही आता एक काम करा, शेगावला एक अवलिया संत पुरुष देहामध्ये कार्यरत आहे, त्यांच्याकडे तुम्ही जा. संतांची जर कृपा झाली तर तुम्हाला ह्या दुखण्यातनं बाहेर काढणं त्यांना काहीही अशक्य नाही. हा सल्ला त्यांना जेव्हा पटला की नाही आता शेवटचा उपाय म्हणजे हा करून पाहिलाच पाहिजे, ह्या पद्धतीने ते लक्ष्मण घुडे आणि त्यांची पत्नी असे दोघ जण शेगावला आले. आता त्याला प्रवास करणं पण शक्य नव्हतं लाड कारंजापासून शेगावला येणं, पण कसं तरी काहीतरी उपायाने त्यांना शेगावमध्ये आणलं गेलं. आता शेगावामध्ये जो पहिला आपण बघितला मागच्या वेळेला की तो जुना मठ बांधलेला, आता जुना का म्हणायचा तर नवीन मठ त्याच्यानंतर झाला म्हणून. तर त्या जुन्या मठामध्ये त्या मोठे सावकारांच्या मंदिराच्या तिथे तो मठ होता. ती ओस जागा बघितली होती आपण, त्या ओस जागेवरती महाराजांचा मठ बांधलेला होता, तिथे महाराजांची स्वारी होती. तर हे घुडे दाम्पत्य तिथे आले दोघ जण, आणि त्या बाईंनी आपल्या नवऱ्यासाठी महाराजांपुढे अक्षरशः पदर पसरला आणि महाराजांना म्हणाली, महाराज मी आपली धर्मकन्या आहे, माझ्या कुंकवाला टिकवा, माझं आहेवपण सांभाळा, ही मी तुम्हाला विनवणी करते, कारण ही स्थिती तर अशी आहे, तुम्ही ते बघताय काय आहे स्थिती ती. त्या रोगव्यथेमुळे त्या शरीरात त्या माणसाचं शरीर एवढं काही जर्जर झालेलं होतं की महाराजांच्या समोर आल्यानंतर त्यांना हात जोडण्याची सुद्धा त्या माणसाच्या अंगात ताकद नव्हती. पायावरती डोकं ठेवणं तर दूरचीच गोष्ट होती. इतका तो रोगाने पछाडलेला, जर्जर झालेला होता. त्यावेळी समर्थ स्वारी त्यांच्या जे आजूबाजूला अंतरंग शिष्य होते त्यांच्या बरोबर आंबा खात होते गजानन महाराज. लीला बघा काय निरीक्षपणा आहे, पण हापूसचा आंबा खातायत. आता त्यावेळेला हापूस होता की नाही माहिती नाही, अलीकडचं प्र प्रस्थ आहे सगळं. आंबा खात होते एवढं नक्की. तर तो आंबा खाता खाता त्यांनी त्यांच्याकडे बघितलं, त्या लक्ष्मण घुड्याकडे, आणि तो खाय उष्टा आंबा त्यांनी त्या बाईच्या अंगावर फेकला आणि तिला सांगितलं, हा आंबा घे आणि ह्याला खायला घाल, ह्याचा रोग बरा होईल. तर ती तिथेच रडत बसल्यावरती भास्कर पाटील तिला म्हणाला, अहो बाई आता तुम्ही तुमच्या घरी जा तुमच्या नवऱ्याला घेऊन आणि हा आंबा त्याला खायला घाला प्रसादाचा. तो समर्थांच्या हाताने, समर्थांनी स्वतः तुम्हाला दिलेला आहे आंब्याचा प्रसाद, तो त्याला खायला घाला, त्याची रोग व्यथा जाईल, त्याची व्याधी निघून जाईल.
मग कारंजाला हे दोघं पती पत्नी परत आले, त्यावेळेला त्या बाईनी तो संपूर्ण आंबा त्या लक्ष्मण घोड्याला खायला घातला. आणि मग लोक विचारायला लागले की काय झालं, काय झालं, शेगावला जाऊन आलात ना तुम्ही? त्या बाईनी सगळं मग ते सगळी हकीकत अगदी व्यवस्थित यथासांग सांगितली. असं झालं, तसं झालं, मग आम्ही तसं गेलो, महाराजांना विनवणी केली, त्यांनी ते आंबा खात होते, तो आंबा माझ्या अंगावर फेकला, मला म्हणाले तो आंबा त्याला खायला घाल. त्याचप्रमाणे मी आज सकाळी केलंय की ह्या माझ्या नवऱ्याला तो सगळा आंबा मी खाऊ घातलेला. हे जेव्हा वैद्यांच्या कानावर गेलं, जे त्याला औषधोपचार करत होते त्या लक्ष्मण घुड्याला, तेव्हा वैद्यांच्या कानावरती गेल्यानंतर वैद्य त्या लक्ष्मणाच्या पत्नीला काय म्हणाले, त्याच्याही ओव्या दासगणू महाराजांनी लिहिल्या आहेत, त्यातल्या थोड्याफार ओव्या आपण वाचूया. तर काय म्हणाले की त्यावेळी समर्थ स्वारी आंबा खात होती खरी, तोच फेकिला अंगावरी त्या लक्ष्मण कांतेच्या. जा दे हा पतीस खाया, व्याधी त्याची बरी व्हाया, तू शोभसी त्यास जाया. जाया म्हणजे पत्नी, पतिभक्ती परायण. यापुढे न काही वदले, चिलीम ओढू लागले, श्री गजानन स्वामी भले आपुल्या मठात शेगावे. भास्कर म्हणे आहो बाई आता न बसा या ठाई, आपल्या पतीस लवलाही जा घेऊन कारंजाते. प्रसाद आंब्याचा जोका तुला समर्थ करी प्राप्त झाला, तोच घाली खावयाला आपल्या पती कारण. याने तुझे होईल काम, गुण येईल अत्युत्तम, लक्ष्मणासी आराम होईल आंबा खाताच. बाई घेऊन आंब्याला येती झाली कारंजाला, प्रसाद खाऊ घातला आंब्याचा आपल्या पतीस. निजगृही जोडपे आले, आप्त पुसू लागले, शेगावात काय घडले ते सांगावे साकल्ये. बाईने अवघा वर्तमान कळवले लोका लागून, आंब्याचा तो प्रसाद म्हणून दिला समर्थे मज लागी. आणि आज्ञा केली वरी, खाऊ घाला अत्यादरी, आंबा प्रसाद निज करी आपुल्या त्या पतीला. त्याप्रमाणे मीही केले, आज सकाळी खाऊ घातले. हे वैद्यांनी जेव्हा ऐकले तै त्या वाटले वाईट. अहो बाई तुम्ही काय केले तर हे हाय हाय, आंबा हेच कुपथ्य होय या पोटातील रोगाला. माधव निधानी हेच कथिले, सुश्रुतानी ही वर्णिले, निघंठाने कथन केले, शारंगधर म्हणे ऐसेच. माधव निधानी, सुश्रुत, निघंटू आणि शारंगधर हे वैद्य आयुर्वेदाच्या शास्त्रामध्ये अतिशय सन्माननीय म्हणजे काय, अर्ध्वयू नाव आहेत, कारण त्यांनी अनंत प्रकारे आयुर्वेदावर संशोधन करून आजच्या आयुर्वेदाचं स्वरूप त्या शास्त्राला आणलेलं आहे. मग ते माधव निधानी, सुश्रुत, निघंटू आणि शारंगधर. शारंगधर संहितेच्या त्या अलीकडे पुण्यात पण शारंगधरांची औषधं मिळतात त्या फार्मसीची. तोच ते शारंगधर, ते आयुर्वेदाचार्य त्या काळचे. तुम्ही तो प्रसाद दिलेला, लोक काय म्हणतात, तुम्ही तो प्रसाद दिलेला पाहिजे होता भक्षण केला, पत्नीचे पुण्य पतीला उपयोगी पडत असे, ऐसे वैद्य बोलले. आप्त अवघे घाबरले, जे ते टोचू लागले लक्ष्मणाच्या पत्नीस, परी झाले आघटित लक्ष्मणाचे पोट सत्य, रेच होऊन अकस्मात मऊ होऊन गेले हो, शौचावाटे व्याधी गेली. हळूहळू शक्ती आली, पहिल्या परीच होती झाली प्रकृती लक्ष्मणाची. मग ही व्याधी महाराजांनी हरण केली, व्याधी वारून केले, कैका संपन्न करविले भक्ता लागी विठ्ठल दर्शन. भवसिंधू हा तरण्या नौका तव चरण, स्वामी दासगणूचे मान्य करा कवन, असं यामुळे आरतीमध्ये जे म्हटलेलं आहे. मग लक्ष्मण घोड्याची व्याधी महाराजांनी हरण केली, पण पुढे त्याच्या आयुष्यामध्ये त्याच्या कर्मभोगाने कोणतं कथानक घडलं ते आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत जय गजानन.
जय.